मस्त आपली कांदा लसूण विरहित वांग बटाटा रस्सा भाजी तयार आहे. कशी करायची ते आज आपण बघूया. इथे मी वांगी चिरून पाण्यात ठेवलेली आहेत, तसंच बटाटा देखील चिरून पाण्यात ठेवलेला आहे. आता आपण मसाला काय करायचा ते बघूया. जी भाजी तुम्ही श्रावणात खाऊ शकता किंवा तुमच्या घरी पूजा असेल त्यावेळेला करू शकता. चातुर्मासात बरेच जण कांदा लसूण खात नाहीत, त्यावेळेला खाऊ शकता करून. तर त्याच्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. ते आहे सुकं खोबरं, ओला नारळ, कोथिंबीर, आलं आणि मिरची. तर सगळ्यात आधी मी थोडासा हा सुकं खोबरं आहे ते भाजून घेते. तुम्ही बघू शकता नारळाचा रंग म्हणजे खोबऱ्याचा रंग पण बदललेला आहे, मंद त्याचा सुगंध पण येतोय. तर मी हे काढून घेते आणि आता याच्यातच हा जो ओला नारळ आहे तो पण मी भाजून घेते थोडा. आलं टाकूया त्याच्यात आणि मिरच्या. ही इतकी साधी रेसिपी आहे की याच्यात आपण कुठलेही खडे मसाले पण घेत नाही आहोत. आपण सुकं खोबरं पण भाजून घेतलंय आणि आता ओला नारळाचा चव पण आपण भाजून घेतोय. याच्यामुळे काय होतं, पदार्थाची चव वाढते, खमंगपणा येतो आणि आपण ह्याच्यामध्ये खूप काही घालणार नाही आहोत. त्यामुळे जी भाजी आपण बनवतोय त्याची चव वाढण्यासाठी आपण हे थोडंसं सगळं भाजून घेतोय. तुम्ही बघू शकता आता आपला नारळ पण झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे देखील मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आणि आता हे सगळं व्यवस्थित गार झालं की थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी याच्यात. सगळं गार झालं की वाटून घेणार आहे मी.
आपलं मसाला वाटून तयार आहे. आणि हा ना असा थोडासा आपल्याला अगदी बारीक नाही वाटायचा आहे, असा थोडासा जाडा भरटाच वाटून घ्यायचा आहे. हे बघा, हे टेक्स्चर हे असंच आलं पाहिजे. आता पुढच्या कृतीकडे वळूया आपण. तेल घालूया फोडणीसाठी. आपली मोहरी तडतडली आहे. आता जिरं घालते. जिरं पण छान फुलू द्यायचं आहे. हिंग, कढीपत्ता घातलाय. आणि आता मी हा मसाला घालते, जो आपण वाटला होता ना मसाला, हा छानपैकी परतून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवला मी. आपला हा मसाला पण छान आता भाजून झालाय, परतून झालाय. तेल पण बाजूनी सुटायला लागलंय. आता या स्टेजला मी हे जे बटाटे आहेत ते आधी घालते. आणि त्याचबरोबर या मिक्सरच्या भांड्यातच आपण थोडंसं गरम पाणी घालतोय आणि ते गरम पाणी आपण या भाजीत ओतणार आहोत. वांगी शिजायला फार वेळ लागत नाही, पण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण बटाटे आधी घातलेत. आता कोरडे मसाले जे आहेत ते घालून घेऊया. हळद, तिखट, तिखट अगेन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, गोडा मसाला आणि धणे जिरे पूड घालतोय आपण. आता एक तीन ते चार मिनटं आपण हे झाकून ठेवूया. आपले बटाटे अर्धवट झालेले आहेत. आता ही वांगी घालते मी.
आणि आता तुम्हाला जेवढं हवं असेल ग्रेव्ही, रस्सा हवा असेल भाजीला त्या प्रमाणात तुम्ही पाणी घाला. शक्य असल्यास गरम पाणीच घाला. आता या स्टेजला मी मीठ घालते. त्याच्यानंतर गूळ, सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे. वांगी बटाटे पूर्ण शिजवून घ्यायचे. बघूया आपण, आपली भाजी आता ऑलमोस्ट होत आली आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे दाण्याचं कूट. आणि त्याचबरोबर <clears throat> थोडंसं चिंचेचा कोळ, थोडी कोथिंबीर घालूया. आणि आता हे मिक्स करायचं आहे आणि परत एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आपली मस्त वांग बटाटा भाजी, रस्सा भाजी कांदा लसूण विरहित अशी तयार आहे. काढून घेते मी. कांदा लसूण विरहित पण तेवढी चमचमीत रुचकर अशी आपली वांग बटाटा भाजी तयार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या आणि तसंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या मग उद्या नक्की भेटू आपण.